आणि अखंडतेकरता आम्ही लढतो आहोत, याची आपल्या सर्वांना जाण आणि जाणीव असली पाहिजे, जाण आणि जाणीव असली पाहिजे. आणि म्हणून आता या ठिकाणी मी आता नुकताच गुहागरवरून आलोय. खरं तर मला खेडला पोचायचं होतं, पण पोचणं काही शक्य दिसत नाही. पावणे नऊ वाजलेले आहेत, शक्यच नाही, दहाला प्रचार बंदच होईल. पण ठीक आहे, मी या ठिकाणी आलो. आपण साडेसातची वेळ घेत दिली होती, मी वेळे म्हणजे वेळेला येतो, त्यांनी पण मला सव्वा आठची वेळ दिली, म्हणून मी त्यांच्याकडे सव्वा आठला पोहोचलो. त्यांची नाही म्हणून तुमच्याकडे आलो, तर तुमचीही दहा धावा अशीच वेळ आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा इम्तियाज भाई, गेले अनेक वर्षांचे तुमचे माझे मैत्रीचे संबंध आहेत. तुम्ही राजकारणी नाही, तुम्ही समाजसेवक आहात, परंतु राजकारणामध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी चांगलं काम करावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि भाईंच्या हातात माईक देतो. दुसरं कोण बोलणार असेल तर बघा, तुम्ही ठरवा, परंतु पुढच्या मिटिंगला जाण्याकरता म्हणून मला आपण सर्वांनी परवानगी द्यावी अशी विनंती करून आपण दोन ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस माणूस आणि एका ठिकाणी वैशाली शिंदेचं बोलतोय मी, पुन्हा पुन्हा नाव घेऊन सांगतोय. त्या ठिकाणी आपण मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून विजयी, आपलं मतदान करून विजयी करावं असा आग्रह आणि विनंती करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे मागच्या आलेल्या सत्तेच्या विरुद्ध वातावरण आहे आणि म्हणून आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला का जागरूकतेनं मतदान करायचं आहे आणि सत्तेमध्ये परिवर्तन घडवून आणायचं आहे. जवळजवळ एकोणीसशे चौऱ्याहत्तरला मी ज्यावेळेला पहिली निवडणूक लढलो, त्याच्यानंतर तीस पस्तीस वर्ष नगरपालिकेमध्ये नगरसेवक आणि साडेनऊ वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम केलं आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत नगरपालिकेच्या कुठल्याही निवडणुकीला मी सामोरं गेलो नाही. मी थोडक्यात नगरपालिकेच्या राजकारणापासून मी थोडा अलिप्त या निवृत्त झालं असं म्हणायला काही हरकत नाही. लोक जे येत होते त्या लोकांची आपण कामं निश्चितपणे करत होतो, पण नगरपालिकेच्या कारभारामध्ये मी कधी हस्तक्षेप करत नव्हतो. परंतु गेल्या आठ वर्षामध्ये या नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं कारभार झाला आणि त्या कारभारामुळे जनमानसामध्ये जी एक प्रतिमा वेगळी तयार झाली आणि जन आक्रोश आपण ज्याला म्हणतो तो जन आक्रोश त्या ठिकाणी निर्माण झाला.
आणि म्हणून काही नागरिक माझ्याकडे आले की बुवा जी नगरपालिकेमध्ये आजची परिस्थिती आहे, परिस्थितीमध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल तर तुमच्यासारखा अनुभवी माणूस आपण त्या ठिकाणी आला पाहिजे, त्यांनी हातामध्ये सूत्र घेतली पाहिजे आणि बिघड या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, अशा पद्धतीचा काही त्यांचा राजकारणाशी संबंध नाही, अशा नागरिकांनी मला विनंती केली. आणि मी जनमानसाचा कानोसा घेतल्यानंतर मी निर्णय घेतला की बुवा या निवडणुकीला आपण सामोरं जायचं. तीन पक्षाची आघाडी होण्याचा आम्ही प्रयत्न केला का तर एकत्रित येऊन आपण समोरच्या महायुतीसमोर आपण टक्कर देऊया आणि जी चूक पाच वर्षापूर्वी झाली ती पाच वर्षापूर्वीची चूक आज संपूर्ण शहराला भोगायला लागते, तर त्या ठिकाणी आपण पुन्हा परिवर्तन करूया अशा पद्धतीचा एक निर्णय आपल्याला करायचा होता. म्हणून आम्ही पहिला आमचा पारंपरिक मित्र काँग्रेस पक्षाशी आपण त्या ठिकाणी चर्चा करायला सुरुवात केली. ते म्हटले आम्हाला काही युती करायचं नाही, आमचा सिम्बॉल त्या ठिकाणी जायला पाहिजे आणि सिम्बॉलचा नगराध्यक्ष आमचा व्हायला पाहिजे, म्हणून त्यांच्याबरोबर आमची युती झाली नाही. आणि म्हणून मी माझी भास्कररावांशी संपर्क साधला, कारण शिवसेनेच्या अन्य नेत्यांशी मी संपर्क साधला होता, पण योग्य प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. आणि म्हणून मी भास्कररावांना म्हटलं की भास्करराव, आपलं जरी गेले तीन वर्षाचं तीस वर्षाचं जरी आपलं राजकीय मतभेद असले तर या वेळेला या नगरपालिकेला आपल्याला योग्य प्रकारच्या दिशेने नेण्यासाठी दोघांना एकत्र येण्याची अत्यंत गरज आहे. भास्कररावांनी तात्काळ मान्य केलं आणि आम्ही दोघे एकत्र झालो. भास्कररावांनी ज्या ज्या उमेदवार मागितले ते उमेदवार त्या त्या ठिकाणी त्यांना आम्ही दिले, बाकीच्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार उभे केले. आणि मग शिवसेनेच्या दुसऱ्या गटानं स्वतंत्रपणे आणखी त्या ठिकाणी आपले उमेदवार अन्य ठिकाणी त्या ठिकाणी उभे केले. परंतु ज्या वेळेला भास्करराव आणि मी ज्यावेळेला दोघे आम्ही एकत्र येतो त्याला समोरचे किती जरी एकरूपात आले तरी त्यांचा टिकाव लागणार नाही, हे निश्चितपणे या लोकांच्या अनुभवावरून मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी उमेदवारी देताना भास्कररावांनी इम्तियाज बद्दलचा आग्रह धरला, आम्ही त्याला मान्यता दिली आणि त्या ठिकाणी अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही इम्तियाजला इम्तियाजला आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी दिली. समोरची सीट आणखी होती महिलांची, ती भास्करराव म्हटले की बा आमच्या पक्षाची उभी करा, आम्ही त्यालाही मान्यता दिली. आणि म्हणून आपल्याला या आघाडीच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी जे जे उमेदवार आहेत ते ते उमेदवार आपल्याला नगरपालिकेमध्ये या सत्ता परिवर्तनासाठी त्या ठिकाणी निश्चितपणे आपण पाठवले पाहिजे.